महापूर आणि अतिवृष्टीमुळे मातीमोल झालेल्या पिकांच्या नुकसानीमुळे यंदाची दिवाळी कशी होणार या चिंतेत असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीची रक्कम जमा करण्याचा दिलेला शब्द पूर्ण केला आहे. सोलापूर जिल्ह्यातील 6,78,592 बाधित शेतकऱ्यांसाठी तब्बल 772 कोटी 36 लाख 45 हजार रुपये मंजूर करण्यात आले असून लक्ष्मीपूजनापूर्वी ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. विशेष म्हणजे NDRFच्या नियमानुसार 2 हेक्टरपर्यंत भरपाई देण्याची मर्यादा असताना मुख्यमंत्री फडणवीस यांच्या सरकारनं भरपाईसाठी 3 हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. आज झालेल्या शासन निर्णयात सध्या 2 हेक्टरपर्यंतच्या मर्यादेत 772 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. शासन निर्णय जाहीर होताच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सर्व तालुक्यातील महसूल यंत्रणेला तातडीने बाधित शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार महसूल यंत्रणा याद्या अपलोड करण्याच्या कामाला लागली आहे. आज रविवार दुपारपर्यंत हे काम पूर्ण करून शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीची रक्कम वर्ग केली जाणार आहे.